पोक्सोची रेप केस झालेली आहे की नाही, त्याची केस करणारी मी आहे.
हां.
तर ती बाई आहे ना, ती अश्विनी वेताळ म्हणून दुसरा आश्रम काढलेली एक लेडीज आहे कराडमध्ये, माझे म्हणजे माझे विरोध पार्टीचीच आहे ती. त्या त्या पोराच्या माणसांना केस मिटवायला घेऊन येते म्हणतीय, मग केस मिटवून घ्या तुम्ही, केस काढून घ्या असं म्हणतीये ती.
बर.
मग काय करू, ती लोक घरी यायला लागले ती मला ही करायला. आता ती मला पुढं अडचणीत पण आणू शकते आणि मी कशी केस काढून घेणार? पोलिसांनी तहकीकात करून पोलिसांनी पुढं माझं नाव केलंय. खरं तर त्या केसचा माझा संबंध काहीच नाही की मी केस करावी म्हणून, मी काय शोधून दिलेलं नाही, पोलिसांनी शोधलं होतं.
बरोबर बरोबर बरोबर.
मग मी अडचणीत येणार का? ती म्हणते काय पैसे लागायचं असलं तर घ्या तुम्ही, पे केस काढून घ्या असं म्हणतीय.
म्हणती बाई.
हो, आणि ती घरी यायला लागले त्या लोकांना घेऊन. मला बोलवते तिकडं, पण मी म्हणलं नको, तुम्ही या इकडं, है की नाही. आणि पैसे देते म्हणते ती, म्हणती तीन साडेतीन लाख रुपये ती देते ती, मी दीड लाख रुपये घेते, तुम्ही दोन लाख रुपये घ्या.
नाही नाही, पाच पाच सांग म्हणायचं आणि तुला एक ठेवून बाकी चार दे म्हणायचं माझ्या.
हां, मी माझ्या तोंडनं कशाला ती व्हिडिओ व्हिडिओ काढायची, काहीतरी करायची आणि ती मला पुढं अडचणीत आणायचं.
आणि हां, महत्त्वाचं सगळ्यात तेच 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 म्हणतोय मी. आता आत येताना त्यांना जरा सगळ्यांना काळजीपूर्वक मोबाईल कुठे कॅमेरा चालू आहे का ते बघा. आधी चहा पाणी बसा
हा हा हा.
आणि काय नाही इकडल्या तिकडल्या गप्पा मारा, आश्रमाच्या गप्पा मारा.
हम्म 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 हम्म
मग बरं चाललंय का, काय चाललंय का ते मग नंतर त्यांच्या विषय आला तरच. आणि ते बी म्हणायचं साहेब म्हणायचं तुमच्या सगळ्याचे मोबाईल बाहेर ठेवा, तर मी बोललं तर बोलायला ना, आपल्या एखादा मोबाईल चालू ठेवा कुठेतरी.
हम्म. हो चालतंय की, तसं सांगते, सांगितलंय की व्हिडिओ तयार करायला.
हां हां, मग तेच की आपला बी एखादा मोबाईल चालू ठेवायचा, बाकी काय नाही.
नाहीतर ही म्हणणार हिच्या हिच्या ह्याच्यामधल्या आश्रम, तिचा पण आश्रम आहे अश्विनी वेताळचा इथं, आणि ती पण पोरींना ही सांभाळते, बायकांना सांभाळते.
हां, बरं बरं बरं.
ती म्हणाल हिच्या पोरीच्या रेप झालाय आणि हिनं कसं काय माघारी घेतली केस.
हो बरोबर आहे की.
उद्या एकाच ह्याच्यावर माझं आतापर्यंत केलेलं सगळं ही होईल माहित आहे का.
फक्त प्लॅनिंग प्लॅनिंग करून, हां प्लॅनिंग करून करा. असं दिलं दिल्याखाली करू नका, दिल्याखाली घेऊ नका, सगळं जरा पॅकमध्ये घ्या.
पण ती हा ती म्हणते की मी मिटवते, मी असं करते, मी तसं करते असं म्हणते ती. माझं मी बघते सगळं, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका.
नको नको, कॅशचा व्यवहार असतो ती घेईल तुझे होय म्हणेल आणि ते नमस्कार घालेल तुला.
हो माझं ती उद्या माझा आश्रम निघणार नाही, तिचंच निघालं. फ्लॅट घेऊन फ्लॅटमध्ये तिनं आश्रम काढलाय माधुरीच्या घरा शेजारी. हा, आणि आता दोन तीन वर्ष झालं, आणि किती काय काय टाकते, व्हिडिओ व्हिडिओ करते.
मग जमलंच की मग.
तिला कॅम्प्युटरवर करता येत आहे ना तयार, सगळं तयार करून ती पाठवते, ठेवते ह्याला पोलीसवाल्यांशी भेटून लगट करून, त्यांचं नंबर बिंबर सेव्ह करून सारखं स्टेटसला ठेवते, काय काय कुठल्या म्हातारीला घरी नेलं, कुठल्या पुरीला घरी नेलं, असं सगळं ठेवते स्टेटसला.
बरं बरं बरं
आणि मी असलं काही करत नाही ना.
करायचं आपण बी आता पिक्चरमधनं आपण बाहेर निघायचं, चालू करायचं. हां,
हो की अहो, तसं माझ्याकडे तसं नाही ना, नव्हतं ना कोण आतापर्यंत. मी तसं म्हणजे मला दिखावा म्हणून नाही, मला असं वाटत होतं मोठी जागा घ्यायची आणि ती.
तुम्ही फोनच करत नाही तर.
अरे बाबा, का ज्यावेळेस संकटात असेल किंवा खरंच गरज असेल तेव्हा करते की, दुसरं कधी करणार मी? असं मला वेळ नको का बोलत बसायला आणि हे करायला.
बरं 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 बरं, चालतंय चालतंय. फक्त सांगितलं तसं करा. पाचची डील करायची, पाचची, एक रुपया नाही कमी करणार म्हणायचं.
हां.
पहिली पहिली गोष्ट सगळं ती मोबाईल किंवा ते सगळं शूटिंग बिटिंग बघा आधी चेक करा.